नमो आदेश बंधू भगिनींनो, लवकरच माघ शुद्ध द्वितीया म्हणजेच धर्मनाथ बीज हा उत्सव येत आहे. JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलची टीम धर्मनाथ बीज याविषयीचा हा स्पेशल व्हिडिओ घेऊन आपल्यासमोर आलेले आहेत. श्री गोरक्षनाथांनी श्री धर्मनाथ यांना नाथपंथाची दीक्षा दिल्याच्या स्मरणार्थ दरवर्षी धर्मनाथ बीज मोठ्या उत्साहात साजरी करतात. या दिवशी विशेष पूजा व विधी केले जातात. हा दिवस नवनाथ भक्तांसाठी मोठ्या उत्साहाचा आणि पर्वणीचा दिवस आहे. माघ महिन्यातील शुद्ध द्वितीया ही तिथी धर्मनाथ बीज म्हणून साजरी करतात. माघ शुद्ध द्वितीया ह्या दिवशी गोरक्षनाथ यांनी धर्मनाथाला नाथपंथाची दीक्षा दिली. तो सोहळा इतका अमूल्य, इतका अतुलनीय झाला होता की गोरक्षनाथ यांनी सर्वांच्या समोर असा वर दिला की जो कोणी यथाशक्ती या माघ शुद्ध द्वितीयेच्या दिवशी दानधर्म, अन्नदान, मंत्रोच्चारात पूजाविधी, पुण्यकर्म करील त्याचे सर्व प्रकारचे कल्याण स्वतः नाथ करतील. त्याचे सर्व अडथळे दूर होतील. त्याच्या घरी सुख, शांती, धन संपदा नांदू लागेल. तेव्हापासून सर्वच जण ह्या तिथीला उत्सव साजरा करतात. हा उत्सव धर्मनाथ बीज नावाने ओळखला जातो. अहमदनगर जिल्ह्यातील कोपरगाव जवळील दामोरी येथे या दिवसाला खूप महत्त्व आहे. हा उत्सव तेथे मोठ्या उत्साहात साजरा करतात. हा उत्सव श्री मच्छिंद्रनाथांचा मुलगा धर्मनाथ यांना समर्पित आहे. नवनाथ संप्रदाय व गुरु गोरक्षनाथांच्या अनुयायांसाठी हा उत्सव खूप महत्त्वाचा आहे. पाहूया याविषयीची सखोल माहिती. श्री मच्छिंद्रनाथ व गोरक्षनाथ तीर्थाटन करत होते तेव्हा ते प्रयाग क्षेत्री मुक्कामी थांबले. त्यांनी पाहिले की गावातील जनता खूप शोकाकुल अवस्थेत होती. सर्व गावकरी दुःखात होते. हे दृश्य पाहून गुरु मच्छिंद्रनाथांनी गावकऱ्यांकडे विचारणा केली तेव्हा काही मंडळींनी सांगितले की आमचा राजा राजा त्रिविक्रम यांना देवाज्ञा झालेली आहे. जनता सांगत होती की आमचा राजा अपत्याप्रमाणेच आम्हा प्रजाजनांचे पालनपोषण करत होता. असा राजा पुन्हा होणे नाही. आमचेच दुर्भाग्य, दुसरं काय. सर्व गावकरी हेच बोलत होते. हे ऐकून गुरु मच्छिंद्रनाथांना वाटले की आपल्या तपाच्या सामर्थ्याने आपण या राजा त्रिविक्रमास पुन्हा जिवंत करू. त्यांनी आपल्या सामर्थ्याने राजा त्रिविक्रमांची प्राणज्योत कुठे आहे ते पाहिले. पण श्री मच्छिंद्रनाथ खूप हतबल झाले, कारण राजा त्रिविक्रम यांची प्रजा खूप शोकाकुल होती आणि मच्छिंद्रनाथांनी सामर्थ्याच्या बळावर पाहिले होते की त्रिविक्रमांची प्राणज्योत दुसऱ्या योनीला प्राप्त झालेली आहे. राजा त्रिविक्रम यांना मृत्यूपश्चात दुसरी योनी प्राप्त झाली होती. इकडे मात्र स्मशानात राजा त्रिविक्रम यांची प्रजा खूप शोकाकुल झालेली पाहून गोरक्षनाथांनाही खूप दुःख झाले. ज्या अर्थी प्रजा एवढ्या दुःख सागरात बुडालेली आहे त्या अर्थी हा राजा नक्कीच प्रजादक्ष, पुण्यात्मा व धर्मपरायण असणार असा विचार गुरु गोरक्षनाथांनी केला. गुरु गोरक्षनाथांनी श्री मच्छिंद्रनाथांना पुन्हा विनंती केली की राजा त्रिविक्रम यांना जिवंत करा. पण मच्छिंद्रनाथ म्हणाले की या राजाला भूतलावरील कोणीही जिवंत करू शकत नाही. हे ऐकताच गुरु गोरक्षनाथांनी मी जर या राजाला जिवंत नाही केले तर स्वतः अग्नीच्या स्वाधीन होईन अशी प्रार्थना केली. हे ऐकून मच्छिंद्रनाथ घाबरले आणि गोरक्षनाथांना सांगितले की त्रिविक्रम राजाची आत्मा दुसऱ्या योनीत जन्म घेऊन वावरत आहे, त्यांना परत आणणे शक्य नाही. हे ऐकल्यानंतर गोरक्षनाथही स्तब्ध झाले. मग अग्नीच्या स्वाधीन होण्यासाठी गोरक्षनाथ लाकडे गोळा करू लागले. चार दोन वड्यासाठी स्वतःचा डोळा काढून देणारा गोरक्ष स्वतः अग्नीच्या स्वाधीन होईल या विचाराने मच्छिंद्रनाथ अस्वस्थ झाले. मग त्यांनी गोरक्षनाथांना सांगितले की हे असे काही करू नका, मी स्वतः राजा त्रिविक्रमाच्या शरीरात प्रवेश करतो, तू राजाला जिवंत कर. मी बारा वर्षांनी पुन्हा माझ्या देहात प्रवेश करीन, तोपर्यंत माझे शरीर जतन कर. गोरक्षनाथ ठीक आहे म्हणाले. मग श्री मच्छिंद्रनाथांनी राजा त्रिविक्रमाच्या शरीरात प्रवेश केला आणि राणी रेवतीसोबत बारा वर्षे संसार केला. उत्तमरित्या प्रजापालनही केले. राणी रेवतीला मच्छिंद्रनाथांचा अंश असलेल्या पुत्राची प्राप्ती झाली. त्याचे नाव धर्मनाथ ठेवले. बारा वर्षानंतर योगी मच्छिंद्रनाथ त्रिविक्रम राजाच्या शरीराचा त्याग करून आपल्या मूळ स्वरूपात आले. हे रहस्य राणी रेवतीला मात्र माहीत झाले. तिने धर्मनाथास आपल्या खऱ्या वडिलांची ओळख करून दिली. त्यावेळी मच्छिंद्रनाथांनी आशीर्वाद दिला की बारा वर्ष राज्य केल्यानंतर गोरक्षनाथ यांच्याकडून धर्मनाथास नाथ दीक्षा दिली जाईल. बारा वर्षानंतर म्हणजेच माघ शुद्ध द्वितीया या दिवशी धर्मनाथांनी गोरक्षनाथ यांच्याकडून नाथपंथाची दीक्षा घेतली.
त्यावेळी सर्व देवी देवता आले होते. मोठा मेळावा भरला. या मेळाव्याला नगरवासीही उपस्थित होते. सर्वच जण प्रसाद घेऊन आपल्या घरी परतले. दरवर्षी असा मेळावा भरून आम्हाला प्रसाद मिळावा ही इच्छा देवांनी बोलून दाखवली. मग धर्मनाथ बीज दरवर्षी करण्यास गोरक्षनाथांनी धर्मनाथास आज्ञा दिली. तेव्हा सर्वांना आनंद झाला. किमयागिरी या आपल्या ग्रंथात गुरु गोरक्षनाथांनी म्हटले आहे की आपापल्या शक्तीनुसार जो कोणी हे व्रत करील त्याच्या घरी रोग, भय इत्यादी विघ्ने नाहीसे होतील. प्रत्यक्ष लक्ष्मी त्याच्या घरी वास करील. धर्मनाथ बीज उत्सव कसा साजरा करावा हे आपण पाहूया. आपल्या घरी किंवा नाथांच्या मंदिरात जाऊन नाथांच्या प्रतिमेचे पूजन करावे. हार फुले अर्पण करावेत. धूप दीप ओवाळावा आणि नवनाथ भक्तिसार ग्रंथातील चौतीसावा अध्याय वाचावा. नंतर नैवेद्य अर्पण करावा. नाथांची आरती करावी. यथाशक्ती अन्नदानही करावे. शक्य झाल्यास आंबील, हरभऱ्याच्या घोगऱ्या, मलिदा, वडे इत्यादी नैवेद्य अर्पण करावा. बंधू भगिनींनो, धर्मनाथ बीज याविषयीच्या माहितीचा हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. इतर इतर लोकां आप्तेष्टांपर्यंत माहिती पोहोचवण्यासाठी व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. तुमचे मत कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर माझ्या JAYATU JAYATU HINDU RASHTRAM या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. चला तर पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.